Good morning guys, शुभ सकाळ.
Hello guys. आंघोळीला पा आंघोळीला पाणी नाही.
आणि तुम्हाला माहीतच आहे, काम चालू होतं घराचं, तर खूप दिवसानंतर आपला ब्लॉग आलाय.
हा. अच्छा. हा.
अजून आपला काम काय संपत नाही, अजून काम चालूच आहे आपला.
हो, माझी काढते का?
पोरा का आलशी आहेत. दोन शब्द सांगा आता, ते कधी संपणार आहे तुमचं काम? एक महिना तर झाला आहे.
आता घरमालकाची अशी इच्छा आहे का पुढच्या महिन्यामध्ये पेमेंट झाल्यावर ट्यूबलाईट माझी बसवायची आहे, त्याच्यामुळे आणखीन मला वेटिंग करावं लागणार आहे.
हम्म.
स्विच कमी आलं तर काल उल्हासनगरला जाऊन आणले, तरी काय पोट भरत नाही.
हम्म.
आता काम बाकी आहे.
नुसतं कामच काम आहे, महिना लावलाय कामाला.
कामात पीयूपी वाल्याने उशीर केल्यामुळे माझ्या कामाला वेट करावा लागला. तरी माझ्या नावाने खा खडी फोडतात ही लोक, खड्याला खप नाही, हिऱ्याची पारख नाही.
करा करा फटाफट करा इथे.
नाही ना घरी.
तर आज आपण चाललेलो आहोत पूजेला मामाच्या इथं वाड्याला.
हा
तर कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये आणि बघा कशी मजा मस्ती आहे.
हा, माझ्या मस्ती बायको जाणार आहे आणि आमच्या गाडी.
बाईक बीक नाही.
तू काय बघतोय? ब्लॉग बनवला का? Hello guys.
Hello guys, तर गाईज आता रेडी वगैरे झालेले आहे आणि आम्ही निघतोय पटापट. आणि पप्पा खूप चिडले तिकडे.
आमचे ओरडतात, त्यांचा पारा असा चढलेला आहे. कधी जाते आणि कधी घरात.
गाईज आम्ही निघालो आहे आता.
चाललो ना आम्ही सारखीच.
बसल्यावरच बघा आता मजा.
मग मी सांगा, दुपारची जेवल्यावर जाव, सगळी जेवल्यावर निघायची आहे.
तर नाश्ता घेतलेला आहे आपण. परत आता आपण लागलोय वाडा भिवंडी रस्त्याला. फायनली आम्ही तीन तासाचा प्रवास करून पोहोचलेलो आहे. त्याला पार्किंग आणि जेवणाची व्यवस्था आहे आपली. तर पूजेचा कार्यक्रम चालूच आहे आपला.
रक्षासूत्रं समर्पयामि। रक्षासूत्रं समर्पयामि। वस्त्र घुमाइए घुमाइए घुमा करके अरे ये रहेगा अब उसी में से गिरा दीजिए।
सहजा पुरस्तात् आयुष्मलोत्र प्रतिमोच शोभने यज्ञोपवीता वर्ष फिर घुमाइए।
दो बार जल छोड़ दीजिए।
पावे श्रियम्मः
श्रीखंडचंदनं दिव्यं गन्धार्धं मनोहरं विलेपनं पुरश्रेष्ठ चंदनं प्रतिगृह्यतां गन्धं समर्पयामि।
चंदनम प्रतिगृह्यताम।
गन्धान्ते रक्तचन्दनं
महाराजांची. कसं काय
इसमें गीला ना होना परिवार छूट जाएगा, गीला हो जाएगा गीला नहीं है तो
मजा आहे? सोय कुठे गेले? पप्पा नाही आले, घरी आहेत.
कुठे चलिए भैया, लेफ्ट हैंड में रखिए, राइट हैंड से लेफ्ट हैंड में रखिए, राइट हैंड से यहाँ पे ओम मा वै समय आवास में माघास में दिलास में मगास में खलवास में अक्षरं समर्पयामि। दाहिने हाथ में अक्षरार्थे पुष्पं
<laughs>
आप देखिए, आप ध्यान से यहाँ गौरी माता को कलश को जमीन में लगा के ओम सिंधूरं शोभनं रक्तं सौभाग्यं सुखप्रदं सुखदं कामदं चैव सिंधूरं प्रतिगृह्यतां देहि सौभाग्यमारोग्य देहि मे परमं सुखम्। अपने रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जय सिंधूरं समर्पयामि। सौभाग्यसूत्रं समर्पयामि। वादमाडा विश्वहताभ्यामागुमां विश्वतः वीरं च गुलालं च चौवाचन्दनमेव च वीरेण कृतौ देवता शान्ति प्रयच्छ मे। अवीरगुलालं समर्पयामि। अवीरगुलालं सुगन्धे
कियाराची रूम. कियारा काय कियारा, ही तुझी रूम आहे? हा, पिंक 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 पिंक. इथं बघ, आय कर. अगं अगं.
यो काका असा काढीन ना लगेच लावून टीव्हीला लावेल.
तू मशेरी घासायला लागले काय? ते बघ.
आणले का नाही आईशनी? खूप आणतेस का नाही?
हम्म. तुझी रूम नाही. आय बोली तर आय बोल आधी. आय कर त्यांना.
हो ना.
अगं
नको इथे ये.
ओम मानाभ्यायासीदन्तरिक्षगो श्रेष्ठो देवो तमर्पतदाभ्यां भूमृदितां
ओम श्रेष्ठेभ्यो समर्पतः परभ्यां भूमृता क्रोताकृतालोकाङ्गर्पणः।
तो कल्पयन्। तो अब देखिए भगवान को दक्षिणा अर्पण होगा, ठीक है, पैसा चढ़ाना दक्षिणा। दक्षिणा का मतलब होता है, कहते हैं हिरण्यगर्भ गर्भस्थम। पहले के राजा जो थे भगवान को हिरण्यगर्भ चढ़ाते थे सोना, अब कहाँ रखेंगे? तो क्या आ गया राजसी मुद्रा में। कहते हैं हिरण्यगर्भ गर्भ हेम बीजो विवास। हे प्रभु हमारे ऊपर अपनी कृपा दृष्टि बना के रखिए। हिरण्यगर्भ गर्भस्थम हेम बीज अनन्य पूर्ण फल, अपने इस जन्म नहीं अनंत जन्मों के, पिछले सात से लेके कितना जन्म हो चुका हो, अनंत पूर्ण फल प्राप्त हो, अनंत जन्मों के पुण्य के फल की प्राप्ति के लिए और हमारे जीवन में सुख समृद्धि का वास हो, इसलिए लक्ष्मी का वास हो, इसलिए प्रभु मैं आपको यह दक्षिणा अर्पण करता हूँ। दक्षिणा का मतलब यही है, ठीक है। तो
ए, भारी आणलं. फुल आवाज आहे, पैसा फुल फेकला. पंचवीस हजार न रात्रीचा झाला का एकच? संध्याकाळी आपला आहे का?
हेच.
सगळ्यांना सगळे या. आपले हक्काचे माणूस निलेशजी सांबरे साहेब येणार आहेत आता. आता जाऊया आपण जेवण करायला. जेवणाची सोय आपण संदेश मामाला फोन केलेला, आता बघू आपण बोलवलाय त्यांनी बाहेर काय तर. हे बिल्डिंग मध्ये तीन पूजा चालू आहेत. इथे मध्ये एक जेवण चालू आहे, टेरेसवर एक जेवण चालू आहे आणि इथे एक जेवण चालू आहे. पूजेला आल्यात. काय चाललंय? आमचा आज वार आहे,
काय होतं बोलता मरू फोटो नंतर काढू.
तुझा दिवस आहे म्हणून आपण नॉनव्हेज खाणार आहे.
हा मग काय.
मेरा यसू यसू. तर आताच मी जेवून निघालोय. संदेश मामा येतोय मागे. हाय गाईच,
चल.
तुझ्या घरी पूजा ना इथं अजून तुझा खरेदीच चालली का?
अरे काय सांगू, घरचा घर की मुर्गी डाल बारा डाल, अशी अवस्था झाली.
हा? मस्त.
कुठं कुठं
कोण कोण आलाय? बंटी पण आलाय का रे?
बंटीचा आता येतील. शुभम मामा भेटलेला आहे आपल्याला बदलापूरचा. याचा पण यावर्षी लवकरच लग्न करायचं आहे, तर कुठे असेल तपास तर कॉन्टॅक्ट करा मला लगेच. यांना तुम्ही ओळखतच असाल, टामटूम.
आदरणीय
आता आम्ही चाललोय ऑफिसवर, आपल्या शोरूमला मामाच्या. कुठल्या कुठल्या multi car showroom, Shri स श्री
Shri Samarth मोटर.
समर्थ मोटर आपल्या गाडीची डिलिव्हरी आहे आज.
समर्थ मोटर्स. आज डिलिव्हरी आहे तर आपण चाललोय.
दोन गाड्यांच्या डिलिव्हरी आहेत.
दोन वेळा डिलिव्हरी म्हणजे वीस वीस आणि चाळीस असे करून चाळीस
केक घेतला का?
झाला, कॅल्क्युलेशन काढून मोकळा झाला.
चाळीस हजार रुपये अकाउंट मध्ये असं येणार. चालूच आहे.
स्टेरिंग मधून आवाज येतो बोले.
हम्म.
लवकर लवकर या आणि बुकिंग करा तुमच्या स्वप्नातली ड्रीम कार.
चला या.
गाडीची डिलिव्हरी करायची इथं. बघा इथं मावशी भेटली आपल्या नाही.
अशा पोरी तू रिजेक्ट करते. अशा पोरी जर मला पाठवल्या असता तुम्ही असं एका पायावर करते.
बापरे.
क्लायंट.
आता गाडीची डिलिव्हरी चालू आहे आपली इथं. तर तुम्हाला हवी असेल तर पटापट या, तुमच्या स्वप्नातली ड्रीम कार तुम्ही इथे बुकिंग करू शकता. श्री समर्थ मोटर्स. धन्यवाद. जेवण आहे कुठं?
या खाली बघितलं ना मी लोक जेवण होते.
तिथं पण आहे, आपला इथं होता जेवण.
जाऊ दे, चल, संपला आता लागतोय.
खाली चला, खाली जेवायला. कुठे जेवल्याशी मतलब.
तर हाय गाईज, मी आता आलेलो मामाच्या इथं. मग त्याने आता मशीन रोज याच्यावर तो धावतो, मशीन आणले. स्पीड स्पीड भारी ना माही, झाला टेन्शन नाही कुठं.
काय करशील ना सोळा जरा.
या या या. आराम करू आता, आराम करू आणि मग जाऊ आपण संध्याकाळी. फ्रेश वगैरे होऊन चला आता पुन्हा जाऊया आपण पूजेच्या इथे. पाहुणे आल्या तिथं, हात करा आता सगळे. तुम्हाला टीव्ही बघायला ना मला.
नाही या.
होय होय. काय काकी काकी मावशी
असं या
इथं मामी ही गप येत नसती, बोलत नाही ना काय नाही.
काय
आई बोल काहीतरी.
आता मी येईन तेव्हा बाबा मला रात्री मग कुठं बाबा आलेले नाही? नाही बाबा तिथे एवढं मोठं आखाड पडलं.
का रे
ठीक आहे.
अं, कर ना, चालू कर ना.
आपले ब्लॉग बनव नाही का?
चालूच आहे ना.
चालू आहे. छोट्या ना बंटी तिकडे गेलो आतमध्ये मित्राला भेटेल वाड्यात.
बस.
ते पहिले मोबाईल कडे बघा.
ये बाबा, याला कमी दिल्या. ओके का? गुलाबजाम घ्यायला गेलेला, याला दिला नाही. गुलाबजाम दिला नाही याला. आता आम्ही निघालो आहे आणि हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.